मस्तच. स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण शिळ्या चपातीपासून मस्त चविष्ट असा रुचकर पदार्थ म्हणजे शिळ्या चपातीपासून बनवलेला चिवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. ह्या चपात्या शिल्लक राहिलेल्या होत्या माझ्याकडे, त्यापासून मी हा पदार्थ बनवणार आहे. या तीन चपात्या आहेत शिल्लक आणि आपल्याला फोडणीसाठी लागेल कांदा. हे दोन कांदे चिरून घेतलेले आहेत, एक बारीक एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, थोडंसं लिंबूचा रस लागेल, कढीपत्ता लागेल आणि मसाल्यांमध्ये लागेल मोहरी, जिरे, हळद, लाल तिखट चवीनुसार आणि मीठ घालायचं आहे आणि थोडेसे शेंगदाणे घालणार आहे आणि फोडणीसाठी तेल लागेल. आता मी गॅसवरती कढई तापायला ठेवलेली आहे, तेल घातलेलं आहे त्यामध्ये. आता आपण तेल हलकेसे गरम झाले की शेंगदाणे घालून घेऊयात. आता आपण शेंगदाणे आपले फ्राय झालेले आहेत, यामध्ये मोहरी, थोडेसे जिरे, कढीपत्ता, हा कांदा घालून घेऊयात. कांदा आपला छान असा एक, एक ते दोन मिनिट असा तेलावरती परतून घेऊयात आपण. कधी भाजी बनवण्याचा वगैरे कंटाळा आला असेल तर अशा वेळेस आपण चपातीपासून हा पदार्थ नक्कीच बनवून ट्राय करू शकतो. खायला पण खूप चांगलं लागतं. भाजी नसली तरी काहीच हरकत नाही. अशा वेळेस मग याचा chapati cha chivda करून नक्की बघा तुम्ही. हे पहा, आपला कांदा आता छान असा परतून झालेला आहे. आपण यामध्ये हे टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटो घातले की आपण त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घाला. मीठ घातले ना की टोमॅटो छान असा परतला जातो. गॅस बारीकच ठेवायचा आहे व आपला कांदा आणि टोमॅटो हे दोन ते दोन ते तीन मिनिट छान असं फ्राय करून घेऊयात. आपला कांदा आणि टोमॅटो परतून होतोय तोपर्यंत आपण या चपात्या मिक्सरवरती बारीक करून घेऊयात. या पद्धतीने आपण चपात्या अशी तोडून यामध्ये घालायची आहे आणि आपण आता मिक्सरला हे बारीक करून घेऊया. हे पहा, या पद्धतीने आता आपण हे chapati मिक्सरवरती बारीक करून घेतलेली आहे. एका ताटामध्ये आपण काढून घेऊयात.
हे पहा, आता आपलं कांदा आणि टोमॅटो छान असं परतून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये हे हळद घालून घ्यायची आहे. हळद, लाल तिखट, लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. तुम्हाला तिखट जास्त हवं असेल तर त्या पद्धतीने तुम्ही घालून घ्या. मी दोन दोन चमच्यानी वरती थोडं टाकलेलं आहे. फक्त लाल तिखट आणि हळद लागणार आहे आपल्याला. मीठ टाकलेलं आहे अगोदरच. आता हे तेलावरती छान असे मसाले आपले परतून घ्यायचे आहेत. आणि आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. हे पण आपण छान असं मिक्स करूया त्यामध्ये. आणि अगदी थोडंसं किंचितसं यामध्ये पाणी घालून घेऊयात, एक ते दोन चमचा भर साधारणतः. म्हणजे आपले हे टोमॅटो पण छान होतील आणि मसाले पण करपणार नाही, व्यवस्थित होईल आपलं हे सगळं वा परतून. हे पहा या पद्धतीने हे असे झाले की मग आपण त्यामध्ये हे चपातीचा चिवडा घालून घ्यायचा आहे, बारीक केलेल्या चपात्या. आता हे आपले व्यवस्थित परतून झालेले आहे. आपण त्यामध्ये हा चपाती बारीक केलेली चपाती आहे ते घालून घेऊया. हे आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे मसाल्यांमध्ये आपल्याला. अगदी झटपट होणार आहे. हलक्या भुकेच्यासाठी वगैरे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा चार वाजताच्या नाश्त्यासाठी म्हणा किंवा संध्याकाळी भाजी बनवण्याचा कंटाळा आला असेल तर अशा वेळेस तुम्ही एक झटपट होणारी पटकन अशी ही रेसिपी नक्कीच बनवू शकता. खायला पण खूप छान लागते. याबरोबर लोणचं वगैरे असेल तर आणखीनच छान लागेल. हे आता आपण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आपल्याला जर हे आता कोरडे वाटत असेल तर यावरती आपण एक हलकासा पाण्याचा हपका द्यायचा आहे. थोडंसं असं पाणी शिंपडून घ्यायचं आहे, म्हणजे आपला चपातीचा चिवडा कोरडा होणार नाही, ओलसर होईल. नाहीतर मग खाताना असं खूप कोरडं कोरडं वाटतं आणि टोटरे बसतात. मग तसं काही होऊ नये म्हणून आपण थोडंसं पाण्याचा हपका देऊन घ्यायचा आहे. आता हे छान व्यवस्थित मिक्स करूयात आणि यावरती एक झाकण ठेवूयात आणि तीन ते चार मिनिट याला छान अशी वाफ येऊ देऊयात. हे वाफेवरती शिजतात छान. आता हे एक ताट घेतलेलं आहे मी, त्यावरती हे असं झाकून ठेवते. एक तीन ते चार मिनिट छान असं वाफ येऊ देऊयात. आता आपले तीन ते चार मिनिट झालेले आहेत, आपण पाहूयात.
हे पहा, आपला चिवडा छान असा बनवून तयार झालेला आहे, मस्तच. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. छान झालेला आहे हा चिवडा. तर हे पहा, आता आपला चपातीचा चिवडा बनवून तयार झालेला आहे. सकाळच्या हलक्या भुकेसाठी म्हणा किंवा चार वाजताच्या नाश्त्यासाठी म्हणा किंवा रात्री भाजी वगैरे बनवण्याचा कंटाळा आला असेल तर अशा वेळेस आपण हा चपातीचा चिवडा नक्कीच ट्राय करून पाहू शकताय. हे चवीला तर खूप छान लागतं. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी ही चपातीच्या चिवड्याची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या देखील मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन माझ्या रेसिपी पाहायला मिळतील. धन्यवाद.